साहेब तो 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 तीच भामटे ती. मी घेऊन येतो घेऊन येतो थांबा.
बोलव त्यांना, ये लवकर.
अरे काय पोलिसाला सांगितलं का गुड्याने आपलं नाव?
त्या आईला माझ्या हातावर तुरी देऊन पळाली का काय सगळी? हे थांब रे, थांब थांब.
पळ पळ. आईला मी कोण सांगतो तुला म्हणून कोणाची.
अहो हे वा, काय करत होता इथं? हा
काय नाही, पान पान प्यायला आलतो.
काय नाही म्हणजे काय? घरात माठ काय ऐकलं काय सगळं? हा इथं पाणी प्यायला आलाय. काय करत काय होता बो नेमकं? बया काय हाय ह्यात? बाई बाई कसलं घाण वास मारताय. कुठनं कुठनं भेटली सकाळ सकाळी?
कुठून नाही,
अहो हाय का शोधी?
तुझं काम करतो जा.
हा तुझं काम कर. तुमचं तर असं झालंय, देणं ना घेणं कंदील लावून येणं.
हम्म
डोसायची तर खरं. बसा खाली, बड्डे आहे तुमचा आज.
हम्म
आपली तर काहीच लक्षात राहत नाही. तुमच्या लग्नाचा वाढदिवस नाही राहत, पोराचा वाढदिवस नाही राहत, स्वतःच तरी आहे का लक्षात?
महा बड्डे होय.
नाही, जगाचं आहे. बसा खाली.
वा वा मग
पड बाई, हे माणूस आहे कुठं ना केलाय. कशाला सकाळ सकाळ ढोसली, कोणाच्या नादी लागून? सरळ बसा.
ते पेटावलं का नाही?
कशाला पेटवायची? तुम्ही घर पेटवलंय ती कमी आहे का? हा मोकार कुठं ना कुठनं भेटली सकाळ सकाळी? कामधंदा सोडून द्या सगळं, नुसतं ते पेण्यावारीच घालवा.
हम्म तू गप.
हा
तात्या इकडं का बसलाय तुम्ही घर सोडून?
मी काम करायला आलतो इथं.
लय महत्वाचं काम होतं ग, लय दिवा लावला.
बरं तात्या, तुमचा आज वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हा thank you thank you. तू एक काम कर, आप्पा कोण जाऊन ये, आप्पाच फोन आलता, काहीतरी काम आहे महत्वाचं.
आपणचा
हम्म
त्या बरोबर काय बरोबर, लगेच तुम्ही बी होला हो म्हणताय.
बरं बरं जातो.
तुम्हाला काय होतंय जायला? अभ्यास पाणी कुणी करायचं? तुम्ही कुठं निघालाय?
तुला ना बाटलीच घालीन डोक्यात आता.
हे का अरे दार वाचली प्यालाय तू, वास सुद्धा घेऊ वाटा नाही आम्हाला, आणि तू खुशाल पितोय लागा तात्या.
मग
अरे पटू दे जरा जीवाला तुझ्या.
तुमच्यात आहे का हिंमत एवढी प्यायची? वास येतोय तरी पेलोय मी.
नाही बसा की आता जोडीला घेऊन भावाला, तेवढंच राहिलं या.
हम्म
अरे काय लागा धंदा लावलाय हे.
तू काय बस,
एका दिवस शांत नाही.
मी चाललोय ते पोपटरावकड.
काय पोपट अवघड काय काम आहे त्या मुर्द्याकडं?
जर थोडी साखर का,
त्याच्यामुळे तर सगळं झालंय.
हा
किरड्याला घाऊ द्याच एकदा, नाही चेचला तर बघा की.
मी पण बघतो त्याच्याकडं बघ.
अजिबात त्याच्या नादी लागायचं नाही. तुम्ही गेला ना मग तुम्ही आणि मी आहे. अशी चिचिर ना आज सणासुदीची.
बरं मी आलो आप्पाकडून जाऊन. हा भाकरी खा.
हा
हे आर केशव, हा किती वेळ झालं वाट बघतोय तुझी.
हा का बरं?
तात्यांचा फोन आलता, हे घे पैसे, आप्पांनी तुला बँकेत टाकायला लावलेत.
हा मला सांगितलं की तात्यांनी. चला चलतो.
हा.
रामभाऊ बघितलं की आमचं बी आप्पा कसं आहे. हा लका रक्ताचा माणूस मी.
होय ना.
हा आणि हे असली लका बेकार माणसं त्यांच्या हातात पैशाचा व्यवहार दिलाय काय लका.
अहो मी इतक्या दिवस सांगत होतो तर तुम्हाला होता का माझा विश्वास?
अरे जिथं नाही तिथं लका मला आडवी चालतात. मागच्या वेळेस ती पोपटरावमुळे वाचलेत ती, पण तुला सांगतो ह्या वेळेस आहे का नाही सुट्टी देणार नाही मी.
हम्म.
चल
अहो तुमचं ते तुमचं, इथं माझं पण जुळून देईना.
चल त्यांच्याकडे बघूच आज. त्याला बघ की कसा मुंडीचा काटा उभा करतो. बस आला आला हो. अय केशवराव या
कुठं दादा आज डायरेक्ट केशवराव म्हणून हाक मारताय बा.
लगा.
हा
चांगलं बी माणसाने बोलू नाही लागा.
आला का आम्हाला परत धुपटो धुपटो काढला का त्या दिवशी, आणि आज डायरेक्ट.
गोड्डो दादा आहे का नाही, जेवढा रागीट आहे ना अरे तेवढाच प्रेमळ बी आहे.
हा
काय रामभाऊ?
हा म्हणूनच मी गुड्डू दादा
हा
आईला मला काहीतरी जळाल्यासारखं वास येतोय गाड्या.
बरं असतो.
मग आज काहीतरी विपरीत घडतंय का ना आमच्या बाबतीत?
सगळे
कुठं जळलंय? काहीच नाही जळलं.
बरं ते जाऊन दे, पण लगा तू सारखं जळालेलं हे ना असलं विषय लागा.
हा
तुला मी का चांगलं म्हणतोय माहिती आहे का? पहिला नंबर कोणाचा आला गावात?
माझा
परीक्षेच्या अभ्यासाची कोण तयारी करतंय, पोस्ट कोण काढणार आहे आणि नाव कोणाचं होणार आहे मग?
मी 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 करतोय. मी माझं आपल्या गावाचं.
हा मग केशवराव म्हणलं म्हणून काय झालं?
आणि मग हा मग केशवराव म्हणलं मग काय झालं?
<laughs> खरं की.
बरं ते जाऊ दे, कुठं चालला हे पिशवी घेऊन?
हा हे तुमच्या आप्पाने पैसे दिले ते बँकेत टाकणार आहे आणि आमच्या तात्याचा बड्डे तेव्हा म्हणलं काहीतरी गिफ्ट बी घेऊन यावं.
हा हा
अरे पण आज बँक बंद आहे, रविवार नाही आज.
आयला खरंच लागा आज रविवार आहे लागा.
ते आमच्या आप्पांचं बेवकं असं असतं, ते माणसं म्हणतात का नाही साठीन बुद्धी नाटी, तसं काम झालंय आमच्या आप्पाचं. आणि
त्यांच्या नाही लक्षात, तुझ्या पण नाही होय लक्षात आज रविवार आहे ती.
अरे मला काय माहिती, मला सांगितलं पैसे घेऊन ये, मी घेऊन आलोय.
बरं मला काय म्हण बरं ते जाऊन दे, मला काय म्हणायचं होतं, मला बी कळलं होतं बरं का की तात्याचा बड्डे, पण सकाळी रांगोळ केली नसल्यामुळे शुभेच्छा दिल्या नाही.
हा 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 हा
थोड्या वेळाने जाऊन शुभेच्छा देणार आहे बरं का मी. हा पण एक काम कर की गिफ्टला का कुशाल घ्यायचं म्हणतो यांना किती?
द्या बरं का. हां हा नाही मी काय करणार आहे, माझ्याकडे दोन अडीचशे रुपये आहेत, मी ते गिफ्ट घेऊन येणार आहे आणि तात्याला देणार आहे.
हां
तात्या बी खुश होईल ना का.
लका
अरे एवढंच गिफ्ट काहीतरी मोठं दे की.
तुला लका कळतंय का काय
अरे माझी आई पत आहे का लागा काय पण घ्यायची, माझ्याच्या नाही जोडायचं लागा.
तात्याला का किती राब राब राबतंय लका तुमच्यासाठी?
मग राबतोय म्हणून काय आमच्याकडे काय पैसे आहेत का काय काय दुसरं काय घ्यायला?
हा हे पैसे कोणाचं आहेत आहेत का नाही?
हे तुमचं पैसे आहेत. हा हा
मग मी सांगतोय आता तुला, हे पैसे घे, आणि चैन कर असली तीन लाखाची. किती पैसे आहेत ती?
ए बाबा, आमचा तात्या दुपटून काढीन. घेण्याच्या खुशीपेक्षा आहे ना, हे आणलं कुठून, हे चोरीचं पैसे, तू चोरून काय आणलं काय?
चोरीचा काय विषय?
ए बाबा लय बेकार आहे ती. मग
अरे मी सांगतोय ना तुला, हे पैसे कोणाचे आहेत?
हे तुमचं पैसे काय करू?
मग मी सांगतोय ना. आणि महत्वाचं हो, अरे दुकानच बंद आहेत आज.
हा
एक काम कर, हे रामभाऊ पैसे घे आणि ही चैन दे त्याला.
आहे.
अरे पाच लाखाची चैन आहे ही. हे पैसे मी टाकतो ना उद्या बँकेत. दे पैसे रामभाऊ, उद्या बँकेत टाकू आपण. आणि ही पाच लाखाची चैन तुला दोनच लाखात दिली. फक्त विषय काय करायचा, हे पैशाचं हे सांगायचं ना, ह्याचं पैसे फक्त मला फेडून दे.
हा काय देव माणूस आहे का, ओळखायला उशीर झाला राव आम्हाला.
आला का? अरे तुमच्या खुशी आहे ना, त्यातच माझी खुशी आहे.
हा लय मोठ्या मनाचा माणूस आहे राव.
आणि मग चांग हो
मी आता काय करतो, आमच्या तात्याला आहे ना चेन चेन घालतो आणि टप्पे टप्प्याने तुमचे पैसे फेडतो बरं का मी.
कस काय टप्प्या टप्प्याने पैसे फेडायचं. हा कस काय तात्या कसं खुश होईल?
तात्या लय खुश होईल बघ.
बरं जा, वेळ करू, चांगल्या कामाला वेळ करू नाही. हा
नाही नाही चला
अरे राहू दे, राहू दे, जा.
हो पण गुड्डू दादा, तुम्ही त्याला ओरिजिनल चेन दिली का काय?
अरे रामभाऊ, बळीचा बकरा आहे का नाही, कसा कोणाला बनवायचं ते गुड्डू दादा कोणतं शिकून घे. ओरिजिनल कशी दिली मी, डुप्लिकेट चेन दिली. ओके आपली ओरिजिनल.
अहो काय काम धाम आहे का नाही का? नुसतं इथंच बसून राहायचंय. आ नुसतं काम नाही ना काय नाही. काय म्हणती मी का अजून बी ढोसली?
हम्म. काय काम आहे तवा?
बाई बाई
तात्या,
अरे दोघं बी काय मला येडा घालून बसले, तुम तुमचं काम करा.
अरे तुझा आज बर्थडे आहे तात्या, तुला काहीतरी ना गिफ्ट द्यावं म्हणतो मी आज.
मग
डोळं जागतो का जरा?
नको नको, मागच्या वेळेस असं तू मला डोळे दाखायला लावलं, माझ्या खिशातून पन्नास रुपये नेलं काढून.
आता ह्या वेळेस तसलं काय करणार नाही तात्या मी, आता तुलाच देणार आहे मी.
हम्म.
डोळं झाकणार ना?
हा जा.
झाक डोळं.
उघडं काय ठेवताय, नीट जा का.
हम्म. आ, काय फाशी बिशी देतो का काय?
नाही तात्या, हा उघड डोळं आणि बघ.
हम्म.
बाय बाय बाई,
काय दिस नाही बघ.
अरे ही सोन्याची चैन आहे,
काय बी खोटं नका बोलू भाऊजी.
सोन्याची चैन आहे ती,
अरे पन्नास रुपयाची आहे.
पन्नास रुपयात मिळते होय.
मग
बावीस कॅरेट सोनं आहे ती,
कुठून आणलं तू?
बाय बाय, बघा हो किती लाड करतात तुमचं.
दौंड वरून. हा अरे तात्या माझा तुझ्या जीवायला का?
अरे तू आणलंय त्याने खरं, कुठून आणलं विचार, पैसे कुठून आलं?
ए मी आणलंय ना, मग विश्वास ठेवायचा.
जाऊ दे हो, थोडाफार ठेवा की विश्वास आणला असेल कुठले तरी खटापटा करून.
हा अरे हा
असू दे मग, जातो मी आता गावात दाखवतो ना सगळ्याला.
काय
हा दाखव
हम्म.
अजिबात नाही गावात घेऊन जायचं, काढून इथे दे गपचूप माझ्या हातात.
हा मी देतोय वय, हात लावायचा नाही माझ्या गळ्याला.
तुम्ही एवढं सुधीत असता का? अहो पडेल कुठेतरी, येड्यागत नका करू, कोण काढून नेलेलं बी तुम्हाला कळायचं नाही.
हम्म, जा येतोय पारधर.
तात्या कसा चमकतोय बघा की आपला.
मग
हा
मग चमकतोय पण माघारी येताना गळ्यात राहावी.
मी चाललो आता.
राहणार ना.
अहो काढून द्या तर.
पळ पळ.
रामभाऊ कस काय?
हा एकच नंबर
अरे आपण विषय करतो पाचशे, पण उडावतो गल्लीतलं सगळेच.
बादशाह.
कसं काय कॅशाला चुना लावला.
मग काय?
हा तुला सांगतो आता हे दोन लाख आहेत का नाही, baramati ला जाऊ, खर्च करून टाकू सगळं.
हा.
तुला काय खायचंय का नाही आणि काय प्यायचंय ते सगळं प्यायचं. अरे गुड्डू दादा बी बघ कसा पाण्यात पैसा खर्च करतो. हा चल.
खरंच गुड्डू दादा, तुम्हाला कसं सुचतं हो एवढं सगळं?
अरे त्याला डोकं असायला लागतं. तू मी सकाळी बी तुला काय सांगितलंय, माझं पा पिचा सोडत जाऊ नको.
हम्म.
अरे तुला अंबानीपेक्षा मोठा करतो, सोपं नाही. अरे आपला नाद बले बले करत नाही. आणि हे कॅश आणि हे होय. अरे असे बांधू पुढी आणि किशात बांधू भरू ह्यांना आणि देव गावाच्या बाहेर हाकलू ना, आहे का नाही?
मग काय? हो.
चल चला फटफट फटफट फट व्हायचं.
कोणीच नाही कामाच, मीच आहे. आता मला दारू पेल्याशिवाय चैनच यायचं नाही. मग मी ही चैन विकतो आणि त्याची दारू पितो. <laughs> चला शेठजीला बोलावतो दुकान उघडायला आणि मस्त पैकी
काय रे,
अरे मोडायचं होतं.
कुठून आणली?
कुठून म्हणजे काय, हे मी काय चोऱ्या केली वय? भावान दिली गिफ्ट. चोवीस कॅरेट आहे, चोवीस कॅरेट.
थांब दोन मिनिटं थांब, साहेबांना फोन लावतो पोलीस स्टेशनला.
कोणत्या साहेबांना? हो कसं थांबा मला एक मिनिट बघू द्या. हा काय झालं माहिती आहे काय, माझ्याकून ही घरची नकली जी चेन आहे का तीच आली. मी दोनच मिनिटात ओरिजिनल घेऊन येतो. हा नाही आलो मी.
चल बाहेर हो, चल.
हा फोन नका करू.
बघा शेठ, असली सोकावत्याल ही गोष्ट साहेबांच्या कानावर घातलीच पाहिजे, नाहीतर ही आपल्याला धुवून खात्याल.
मजूर बी कोण भेटा ना, करा आपल्याला करावं लागतंय.
हा ना, स्त्रीला जेवाय घातलं का नाही?
घातलंय घातलंय.
एवढं तेवढं कामात मदत करावं. अय यार तात्या काय झालं?
बाहेर खाऊ
हा
मला मला फसवलं.
यार काय झालं?
हा?
बस करा की.
अयो अयो काय, अरे काय झालं?
हाणताय मोकार.
ह्या घाबरलेला विचार,
काय केलं तुम्ही आता?
अरे मी काय केलं?
मला फसवलं.
कशात फसवलं?
ही तुला ना ठीक आहे, खोटी चेन दिली तुम्हाला.
अरे ती गळ्यात झालं. अरे येडा बेडा झाला काय?
अरे पन्नास रुपयाची चेन दिली तुम्हाला, पन्नास रुपयाची.
ए बाबा दोन लाख दोन लाखाला घेतली ती चैन.
दोन लाखाची कोणी केली तुझे चेन?
हा?
हा
अहो वहिनी सांगा ह्याला, त्या गुड्डू दादाकडनं दोन लाखाला चैन घेतली मी सकाळी.
हा ते गोड्डो का फड्डो, ही दोन लाखाची चेन होय तवा.
तुमच्याकडे पैसे कुठून आले एवढं?
अरे ते आप्पाकडं मिळालेलं ती दोन लाख रुपये बँकेत टाकायला चाललेलं ती गुड्डू.
हा गोटाच घाली ना आता डोक्यात. मग आता लय जर नाटक केले तर
अरे ती आप्पाने बँकेत टाकायला दोन लाख रुपये दिलत ना, ती दोन लाख रुपयाची चेन घेतली मी आणि तुम्हाला धप्पा धप्पा मारतोय वे.
दोन लाख रुपये घालवले म्हणजे आता आप्पाचे हाई हे पैसे नाही फेटलेलं, म्हणजे ते दोन लाख रुपये फेडाय म्हणजे आप्पा आपल्याला घराच्या बाहेर नाही निघून देत. तुझ्या तर आता डोक्यातच गोटा घाल तुम्ही.
अरे अरे का म्हणलं तुला काहीतरी गिफ्ट द्यावं म्हणून का एवढं मी सांगतो का?
हा गिफ्ट ही चेन देतो वय गिफ्ट,
मला काय माहिती डुप्लिकेट आहे म्हणून. गुड्डू दादा मला काय फसवीन म्हणून.
हिला बी कळलं नाही.
आयला तात्या विश्वास ठेवला का माझ्यावर? काय विश्वास आहे का नाही?
तुम्ही जा तुमच्या पद्धतीने, तुम्ही झक मारा आता, मला माहित नाही.
तुम्हाला बी कळत नाही, मोकार घेऊन आलाय.
मला आप्पाचे पैसे माघारी पाहिजे,
आपण मला खोटं बोलून काय करायचं तात्या?
नाही मी आप्पाला सांगन मग.
जा त्या गुड्डू दादाकडून पैसे घेऊन या दोन लाख रुपये.
जा काय बी कर आणि मला सांग काय करायचं.
आयला
काहीतरी कुठं ना
जा नाही तर
काय करणार,
करता पोरं सर.
गोटा घालीन आता.
आयला काय विश्वास ठेवला का? आय शपथ,
तुम्ही शुदीवर राहत असताना तर ही नसतं झालं असलं.
हम्म आणि
बघितलं ना दोन लाख रुपयाला घोडा लागला मोकार.
आणि तो काय केलं सुधीव राहून, तू बी घे माया बरोबर उलशी, म्हणजे तुझ्या तरी डोक्यात राहील काहीतरी.
काय बाई बेवडं ती बेवडच राहणार आहे.
हम्म
तुमच्या नादी लागून कुणाचं भलं झालंय.
नाही मोठी. ए इकडे ये रे.
जा माझ्यात नाही ताकद राहिली लाता खाण्याची.
हा ये ना,
अरे एवढं हानीत असते तोय मग.
हे बघ ये नाही तर केपटच डोकं राहिली.
ए तसं नको करू, आलो आलो.
ये इकडे.
अरे हो आयुष्य करता त्या.
हे बघ तुझी झक मारली ना आता
हा हा
ते आपल्याला काहीतरी करावं लागल ना.
हा बरोबर आहे. हा
ते तुझा मित्र कुठे आहे?
भांड्या भांड्या असं गावात
तो बांड्या, चल त्याच्याकडं.
काय करतो?
म्हणजे वाघाला पकडायचं म्हणल्यावर बकरी बांधावं लागल.
जाळ काय आयडिया काय तुझ्याकडे अशी?
हम्म चल.
चल बरं चल.
चल
ओके, तो वडापाव खात बसलाय.
हो भैया, ह्याच्या नाव दोन वडापाव आणा हो.
ए नाही ग काय का पै ए पैसे नाहीत माझ्या ग.
हा
ए मी एकच उधार घेतलाय.
ए घे, हो लिहून ठेवा.
का का मला राहणार तर इथं?
ए यार नाही, काल बी भांडी धुतलीत का इथंच. नाही बाबा आज नाही.
होय बरं ऐक, तात्या काय म्हणते ते ऐक,
हो भैया मी पैसे नाही देणार बरं का, तुमचं तुम्ही बघा.
हा जमा.
आम्हाला नको सांगू.
हे बघ, तुला एक काम करायचंय.
हा
तुला काय करायचंय इकडे समजलं का?
बरं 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 चालतंय चालतंय.
हा
दोस्तीची परतफेड म्हणून तुला हे काम करावंच लागा ना.
हा हा अरे नक्कीच करून टाकतो सगळं.
हा.
खा खा घ्या खाऊन घ्या.
हो रामभाऊ, मला काय म्हणायचं होतं, दोन लाखात गौतम पाटील आणायचे का? हा हा हा
गौतमी पाटील. अहो इथं आपल्या रुपया मिळाला आणि तिला कुठं आणायचे दोन लाख भांडवल.
अरे शो लाखा कसला भारी आहे तिचा. हा
हा उद्या आपण जाऊ बघायला.
रामभाऊला का बरं झालं भेटलं.
अरे अरे काय झालंय तुला?
पैसे.
ए
असं रडतोय का?
अरे लाका का रडतंय?
काय झालंय? आधी रडणं बंद कर.
अरे आमच्या मम्मीचं ऑपरेशन कोण पैसे द्यायना.
ऑपरेशन
हा लाका काय लाका, आणि मग रडायला काय झालं? हा पाहुण्या रावल्याला फोन करून माकी पैसे.
नाही कोणीच द्यायना. माझ्याकडे सोनं आहे, मी विकायला गेलतो पण सगळे दुकानच बंद येतं,
सोनं आहे लका.
कोण द्यायनाच. पाच सहा लाखाचं सोनं आहे, मला दोनच लाख रुपये लागतात पण कोण पैसेच द्यायना.
पाच सहा लाख.
ल- मग रडतोय कशाला काय?
अरे मग
हा अरे वळखीचं काय रामभाऊ, ते दोन लाख रुपये देऊन टाक त्याला,
तुमच्या ओळखीत कोण असलं तर बघा ना.
कुठं जा? हा बर घे, हे घेतो.
दे आणि सोनं आपल्या ताब्यात घे.
हा व्यवस्थित ऑपरेशन कर,
धर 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 धर,
लय उपकार झाले तुमचे कुठं दादा.
जाऊ का? हम्म
चाल हा
पण सोनं नक्की आहे ना?
आला काय,
हा पाच सहा लाखाचे.
हा
जा जा ऑपरेशन कर.
हा
रामभाऊ बोला सकाळी ती खोटी चैनी तर दोन लाख, ही पाच लाखाचं दोन लाखात.
हे पाच
मी काय आता अंबानीला मागं टाकतोय का काय? हा
तसंच वाटतंय
चल रामभाऊ थांब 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 लाका.
का?
अरे टायमिंग आहे का, लय उशीर झालाय. आपण काय करू माहिती आहे का, उद्या जाऊ. ते इकडं माझ्याकडे.
बरं बरं व्यवस्थित ना.
हम्म उद्या लवकर या तू, न सांगता ये काय, न फोन करता.
हा नाही हा मी सकाळच येतो लवकर, व्यवस्थित ना.
हा जा लवकर. हो हो हो. शेटजी आहे का दुकानात? हा बंद आहे होय. शेटजी दहा मिनटं उघडावं लागेल बरं का तुम्हाला. अहो लय महत्त्वाचं काम आहे तुमच्याकडे. चालेल चालेल ओकेच. दहाच मिनटात आलो दुकानात तुमच्या. हो हो.
तात्या एवढं उन्हात तानाच इकडं का आणलंय मला?
इकडं काय आणलंय म्हणजे, अरे तो गुड्डे आहे ना,
हा
इथंच येत असतो सोनं विकायला.
हा
हम्म. आला ना तो बाहेर की असा कोल मारायचा ना त्याला.
हा आज बाई सगळा रागच उतरू.
आपण काय करू माहिती का, मी साहेबांना खोटा फोन केलाय तस्करीवाले आलेत म्हणून.
हा का?
आता तिकडून साहेब येते ना, ह्यो दुकानातून बाहेर येईल,
आईला लय मग
बराबर बकऱ्याच्या मानावर तलवार.
आईला तो बी लय भारी खोटा आणलाय का मग.
मग नडल्यावर मी काय सोडतोय वय.
नाही नाही
आता थांब, त्याला दिसायला नको.
आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद. हो नमस्ते शेटजी.
नमस्ते. लय अर्जंट बोलून घेतलं मला
हो लय महत्वाचं काम आहे हो का. वजन कारण बघा बरं किती होत्यात.
मालक. तुमची कोण अपेक्षा नव्हती मला ही.
का काय झालं?
अहो तुम्ही चांगल्या मोठ्या घरचं आहे राव.
हो हाय की. हो
हा आता मला बी गप्प बसून नाही जमणार.
काय झालं?
मी साहेबांना इन्स्पेक्टरला फोन करतो, ते सांगतील खरं आहे का खोटं आहे. माझ्यापेक्षा त्यांना जास्त कळतं.
हो काका, अहो खरंच आहे ही.
हॅलो शेटजी बोलतो मी. अर्जंट दुकानात ये जा का जरा, लगेच या, महत्वाचं तेवढं काम आहे. ठीक आहे ठीक आहे.
हो काका, पोलिसांना कशाला बोलावलंय?
माझ्यापेक्षा त्यांनाच जास्त कळेल खरं आहे का खोटं आहे ते. बस जरा तुम्ही बसा.
थांबा एक मिनिट, हे द्या इकडं. कशाला बसा. व्हायला पोलीस प्रशासन एवढं कसं काय सज्ज झालंय? मला फोन केला की दोन मिनिटात आलंय. आईला आता गावतोय का काय मी? आईला हाताने अडकलो गाड्या ह्याच्यात.
ए इकडे रे, काय करतोय?
हो काय साहेब? काय नाही, आलत आपलं.
सोन्याची तस्करी करतोय का रे?
हो नाही साहेब, आलत आपलं असंच.
मग कोण कोण आहे तुझ्या संग?
माझ्या बरं नाही
हा
साहेब. तो का तो का तो का त्यो तो का त्यो तीच भामटे ती. मी घेऊन येतो, घेऊन येतो, थांबा.
बोलव त्यांना, ये लवकर.
अरे काय पोलिसाला सांगितलं का गुड्याने आपलं नाव?
शाळेला माझ्या हातावर तुरी देऊन पळाली का काय सगळी? हे थांब रे, थांब थांब.
अयो चल चल आईला मी ना कोण सांगतो तुला उन्हातानाची.
तुला मी हजार वेळा सांगितलं त्या गुड्डूदादाच्या नादी लागू नको म्हणून, हा
कुठे गेले असतील बरं?
तरी बी त्याच्या नादी लागला.
कुठं लपले ती?
तुला सोन्याची चैन पाहिजे होती, सोन्याची चैन. हा अक्कल वापरायची थोडी. जोपर्यंत चैन गावत नाही ना तोपर्यंत मी तुला चैन पडून देणार नाही. काय नसतं केलं तरी परवडलं असतं मला.
ए थांब,
मागून येत का? तुझ्यामुळे फसलोय मी, माहिती का?
आता मला तर काय माहित.
ए थांब थांब थांब, खोटं सोनं विकतोय का काय रे? थांब. ए काय करतोय ना?
साहेबाला तर तुरी देऊन आलोय हातावर. इकडून येतंय का काय बघतोच बर. पहिला ह्यांच्या आईला माझी काय मजा बघतात काही? हा जेव्हा नाही तेव्हा काही काय ना काय कुटाणा घालतात ह्यांच्या आईला. बघतोच ह्यांच्याकडं आता मी. ओ साहेब, अहो, काय चुकलंय माझं साहेब राव? चुकलं राव माझं राव साहेब.
ए काय करतोय रे?
हो साहेबराव, काय झालंय पण?
काय रे, काय साहेब साहेब करतोय? चोरी केलेलं सोनं कुठे ठेवलंय?
चोरी केलेलं? हो साहेब, कोणी चोरी केली तवा?
तू केलेली.
हा नाही. अय तात्या, इकडे इकडे. सांग की आणला का आपण चोर आहे वय? तात्या इकडे इकडे.
आयला कुठं ना झाला
आता होतोय लोचा.
तात्या, आपण काय चोर आहे सांग की आणला?
हम्म
हा आम्ही लय मित्र आहे, मित्र आहे.
<laughs> हा मित्र आहे माझा, ह्यो मित्र आहे माझा. हे बघा, हे बघा, मित्र आहे माझा.
मग का उसा उसाने का पळत होता? उसा उसाने का पळत होता?
हा ते शिवना पाणी खेळत होतो.
नाही तात्या म्हणतोय ते खरं आहे.
शिवना पाणी. चला आपण आपला डाव खेळू आता.
चला चला साहेब, आम्ही जाऊ का?
तुझ्यावर राज्य आहे, चल
हा
बर
येऊ कशात.
जावा तुम्ही बी.
बर, जा जा जा.
हा चला.
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.